नमस्कार फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आपण भारतीय संविधानातील मूलभूत अधिकारांची लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे. त्या लेक्चर सिरीजमध्ये आपण आज कलम 19, अनुच्छेद आर्टिकल 19 ह्या मूलभूत अधिकाराचा आज आपण चर्चा करणार आहोत, अभ्यास करणार आहोत किंवा समजून घेणार आहोत की हे मूलभूत अधिकार आहे कलम 19 काय आपल्याला भाष्य करते, काय आपले अधिकार देतात. स्वातंत्र्याचे मूलभूत अधिकार ह्या कलमामध्ये दिलेले आहेत. तर हे स्वातंत्र्याचे मूलभूत अधिकार कोणकोणते आहेत याचा आज आपण आढावा घेणार आहोत. ओके, तर भारतीय संविधान अनुच्छेद 19, स्वातंत्र्याचे मूलभूत अधिकार. संकल्पना काय आहे? तर अनुच्छेद 19 हा लोकशाहीचा आत्मा मानला जातो. तो भारतीय नागरिकांना विचार करण्याची, अभिव्यक्त होण्याची, हालचाल, संघटन आणि व्यवसाय स्वतंत्रपणे करण्याचा मुभा देते किंवा स्वातंत्र्य देते. ओके, तर हे म्हटलं जातं की without freedom of thoughts and expression democracy cannot survive. जर आपल्याला स्वतंत्र विचार किंवा बोलण्याचं, अभिव्यक्त होण्याचं स्वातंत्र्य नसेल तर लोकशाही सर्वाईव्ह करू शकणार नाही. ओके, तर व्याख्या काय याची घेता येईल? तर अनुच्छेद 19 भारतीय नागरिकांना 6 मूलभूत स्वातंत्र्य प्रदान करतो. हे जे अनुच्छेद आहे, हे 19 कलम आहे, हे भारतीय नागरिकांना एकूण 6 मूलभूत स्वातंत्र्य प्रदान करण्याचं काम करतो, जी राज्याच्या योग्य निर्बंधांच्या अधीन आहेत. हे स्वतंत्र जरी असले तरी त्याच्यावर राज्याचे काही रिझनेबल रिस्ट्रिक्शन किंवा योग्य निर्बंध देखील आहेत, ते आपण पुढे पाहणार आहोत. तर अनुच्छेद 1 नुसार ह्या अनुच्छेद 1 सबक्लॉज 1मध्ये अंतर्गत 6 स्वतंत्र दिलेले आहेत, 6 स्वतंत्र अधिकार दिलेले आहेत. ते कोणते कोणते आहेत? अनुच्छेद 19(1)(a) अभिव्यक्त व भाषण करण्याचं स्वातंत्र्य, आपल्याला अभिव्यक्त होण्याचं आणि भाषण करण्याचं स्वातंत्र्य आहे. बीमध्ये आहे 19(1)(b) मध्ये आहे शांततामय आणि निशस्त्र सभेचे स्वातंत्र्य करणे, म्हणजे एखादा सभा आपण आयोजन करू शकतो, संघटन करू शकतो आणि पण ते शांततामय आणि निशस्त्रप्रमाणे करण्याचा आज स्वातंत्र्य आपल्याला आहे. 19(1)(c) मध्ये संघ, संस्था, सहकारी संस्था स्थापन करण्याचे स्वातंत्र्य आहे. हे कलम आपल्याला एखादा संघ, एखादी संस्था, एखादी सहकारी संस्था स्थापन करण्याचे स्वातंत्र्य देते. चौथा आहे 19(d) मध्ये आहे भारतभर मुक्त संचार करण्याचे स्वातंत्र्य आहे. जो कोणी भारताचा नागरिक आहे तो भारतभर भारताच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात मुक्तपणे संचार करू शकतो, फिरू शकतो. हे स्वातंत्र्य आपल्याला 19(d) मध्ये ह्या कलमामध्ये मिळालेलं आहे. 19(e) मध्ये काय, 1(e) मध्ये काय, भारतातील कुठलेही वास्तव्यास राहण्याचे स्वातंत्र्य. हे कलम ई काय म्हणतंय, उपकलम ई काय म्हणतंय, सब क्लॉजेस 19 ई, भारतामध्ये आपण कुठेही, भारताच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात वास्तव्य करण्याचं स्वातंत्र्य आपल्याला, राहण्याचं स्वातंत्र्य हे कलम आपल्याला देते. तसंच कलम 19 जी व्यवसाय, व्यापार आणि धंदा करण्याचं स्वातंत्र्य मिळतं. या जीनुसार, उपकलम जीनुसार आपल्याला भारतात कुठेही आपण व्यवसाय, व्यापार किंवा धंदा करू शकतो, हे स्वातंत्र्य मिळतं. हे अधिकार काय आहेत? हे अधिकार फक्त भारतीय नागरिकांनाच लागू आहेत. जे भारताचे नागरिक आहेत त्यांनाच हे लागू आहेत. जे भारताचे नागरिक नाही आहेत त्यांना हे अधिकार लागू नाही आहेत. ओके, ह्या स्वरूप काय, ह्या आर्टिकल 19चं स्वरूप काय, तर नागरिक केंद्रित अधिकार आहेत. हे एक अधिकार कसे आहेत, तर नागरिकला, सिटीजनला, जनतेला केंद्रित ठेवून हे अधिकार बनवलेले आहेत. हे अमर्याद नाही आहेत, ह्यावर काही मर्यादा देखील आहेत. आपण म्हटलं होतं की रिजनेबल रिस्ट्रिक्शन आहेत, योग्य निर्बंध लागूनच हे तुम्हाला अधिकार आपल्याला प्राप्त झालेले आहेत. हे लोकशाही, संविधानिक शासन, कायद्याचे राज्य यांचे संरक्षण करते. हे कलम काय करतं, तर लोकशाहीचं संविधानिक शासन आणि कायद्याचे राज्य यांचे संरक्षण करण्याचं काम करतं. अधिकार आणि कर्तव्य यांचा समतोल राखला जातो या कलमाने. या आर्टिकलचं स्वरूप कसं आहे, ते हे आर्टिकल अधिकार, जनतेचे अधिकार, नागरिकांचे अधिकार आणि कर्तव्य यांचा समतोल राखण्याचं काम करतं. याची व्याप्ती कशी आहे, या कलमाची स्कोप काय आहे, ते ह्या स्वातंत्र्य आहेत आणि व्याप्ती कसे आहेत, ते भाषणाचं स्वातंत्र्य आहे. तर भाषणाचे स्वातंत्र्य असलं ते व्याप्ती काय आहे, तुम्ही लेखनाद्वारे व्यक्त होऊ शकता, भाषण करू शकता, मीडिया हे करू शकता, सोशल मीडियावरती आपण भाषण देऊ शकतो किंवा आपण हे करू शकतो. ओके, सभा घेण्याचं स्वातंत्र्य आहे, शांत, पण ते कसं शांततामय आणि शस्त्रांशिवाय सभा घेऊ शकता. संघटित होण्याचे स्वातंत्र्य आहे, ट्रेड युनियन बनवू शकता, NGO, सहकारी संस्था, ह्या सगळ्या आपण स्थापन करू शकतो. संचार करण्याचं स्वातंत्र्य आहे, तर संचार भारतभर फिरण्याचा अधिकार तुम्हाला देतो. निवास करण्याचं स्वातंत्र्य आहे, कुठेही राहण्याचा, भारतात कुठेही राहण्याचा तुम्हाला अधिवास करण्याचा, वास्तव करण्याचा स्वातंत्र्य दिलं जातं, अधिकार दिला जातो. व्यवसाय करण्याचं स्वातंत्र्य आहे, खाजगी व्यवसाय, व्यापार, धंदा, जोडधंदा तुम्ही करू शकता, याचाही तुम्हाला अधिकार, स्वातंत्र्य दिलं जातं. राज्याला सार्वजनिक सुव्यवस्था, नैतिकता, सुरक्षा यांसाठी निर्बंध घालण्याचा अधिकार आहे. हे स्वातंत्र्य ज्यावेळी नागरिकांना दिले जातात, त्याचबरोबर राज्याला सार्वजनिक सुव्यवस्था, नैतिकता आणि सुरक्षा यांसाठी निर्बंध घालण्याचा देखील अधिकार आहेत. म्हणजे कसे, हे जे स्वातंत्र्य आहेत, हे अधिकार आहेत, हे अमर्याद नाही आहेत, हे योग्य निर्बंध लागू शकतात आपल्याला. याची पार्श्वभूमी काय, या कलमामागे पार्श्वभूमी बॅकग्राऊंड काय आहे, तर ब्रिटिश काळात प्रेस ॲक्ट, भाषणावर बंदी, सभा व संघटनावर निर्बंध केले जात होते. त्यामुळे स्वतंत्र चळवळीत काय झालं, गांधीजी, नेहरूजी, टिळक यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्याची मागणी केली आणि त्यामुळे संविधान निर्मितीवेळी अनुच्छेद 19ला महत्त्व दिले गेले. मग अशा प्रकारे हे कलम, हे अनुच्छेद, हे आर्टिकल अस्तित्वात आले. ओके, इतिहास काय? 1950मध्ये अनुच्छेद 19 लागू झाला. सुरुवातीला 7 स्वातंत्र्य होती. 19(1)(f) मालमत्ता धारण करण्याचा अधिकार हा देखील एक स्वतंत्र मूलभूत अधिकार होता. पण पुढे जाऊन 44व्या घटना दुरुस्तीमध्ये कायदा 1978मध्ये मालमत्तेचा अधिकार काढून टाकला, काढून घेण्यात आला नागरिकांकडून आणि आता तो अनुच्छेद 300A मध्ये अंतर्गत कायदेशीर अधिकार आहे. हा मूलभूत अधिकार नाही आहे. मालमत्ता धारण करण्याचा अधिकार हा आता मूलभूत अधिकार राहिलेला नाही, हा कायदेशीर अधिकार राहिलेला आहे. अनुच्छेद 300A मध्ये याचं प्रोव्हिजन केलेलं आहे, याची तरतूद केलेली आहे. आता हा कायदेशीर अधिकार आहे. तर ह्या कलमाच्या संबंधित रिलेटेड आर्टिकल्स कोणते आहेत, पूरक आर्टिकल्स कोणते आहेत? तर कलम 14 समानता, कलम 15 भेदभाव निषेध, कलम 16 सार्वजनिक नोकरी, कलम 17 अस्पृश्यता, कलम 18 किताब रद्द करणे, टायटल्स रद्द करणे, कलम 21 जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्य, कलम 21A शिक्षणाचा अधिकार, कलम 25 धर्म स्वातंत्र्य. ते हे जे कलम आहेत हे 19 कलमासाठी पूरक कलम आहेत, संबंधित कलम आहेत. आता संबंधित कायदे कोणते आहेत, ह्या कलमावरती आधारित कायदे कोणते आले? तर भारतीय दंड संहिता, पूर्वी IPS होता, आता BNS आहे. यावर राजद्रोह किंवा बदनामी यांसारखे जे गुन्हे होतात त्याच्यावर दंड होऊ शकतो, कारावास होऊ शकतो, अशा काही तिथे कलमं दिलेली आहेत. दंड प्रक्रिया संहिता BNSS, पूर्वी CRPC होतं, क्रिमिनल प्रोसिजर कोड, आता BNSS आहे. पुढे माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000 IT act, नंतर मग प्रेस ॲक्ट, सार्वजनिक सुरक्षा कायदे NSA, UAPA यांसारखे कायदे बनवलेले आहेत. पोलीस ॲक्ट 1861, राज्य पोलीस कायदे. तर हे या कलमाच्या संदर्भात संबंधित असलेले, रिलेटेड असलेले कायदे बनलेले आहेत. आता वाजवी निर्बंध काय आहेत, रिझनेबल रिस्ट्रिक्शन आहेत. जसं आपल्याला म्हटलं आहे की आपण हे कायदे आपल्याला अमर्याद नाही आहेत, काही वाजवी निर्बंध, योग्य निर्बंध लागून, रिझनेबल रिस्ट्रिक्शन लागून आपल्याला हे अधिकार दिलेले आहेत, प्रदान केलेले आहेत. ते 19(2 ते 19(6 अंतर्गत काही निर्बंध आहेत. आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आहे, भाषणाचं स्वातंत्र्य मिळालं आहे. तर निर्बंध काय आहे? तर राष्ट्रीय सुरक्षा तुम्हाला ठेवावी लागेल, सार्वभौमत्व, नैतिकता, बदनामी या गोष्टींचा निर्बंध तुम्हाला लागू, ह्या गोष्टींचा विचार करूनच तुम्ही भाषण देऊ शकता. पुढे स्वातंत्र्य आहे, सभा घेण्याचं स्वातंत्र्य आहे, तर सार्वजनिक सुव्यवस्था राखून तुम्ही सभा घेऊ शकता. पुढे आहे संघटन करण्याचं स्वातंत्र्य आहे, पण राज्याची सुरक्षा लक्षात ठेवून तुम्ही संघटन करू शकता. संचार करण्याचं स्वातंत्र्य आहे, पण अनुसूचित क्षेत्र, आरोग्य यांचं निर्बंध यांचं पालन करून तुम्हाला संचार करता येईल. निवास करण्याचं स्वातंत्र्य आहे, आदिवासी क्षेत्र जे आहे ते सोडून तुम्ही निवास करू शकता. तर व्यवसाय करू शकता, सार्वजनिक हित आणि परवाना जे आहेत गव्हर्नमेंटकडून किंवा सरकारकडून परवाना घेऊन सार्वजनिक हित लक्षात ठेवून तुम्ही व्यवसाय व्यापार करू शकता.
जर ह्या कलमाचं उल्लंघन झालं तर शिक्षा काय? व्हायोलेशन आणि पनिशमेंट. अनुच्छेद 19चे उल्लंघन झाल्यास अनुच्छेद 32 आणि 226 अंतर्गत अन्वये याचिका का न्यायालयात तुम्ही याचिका कायदा अवैध ठरवू शकतो अशी याचिका टाकू शकता. जर कोणताही कायदा किंवा कोणताही नियमावली, नियम जर गव्हर्नमेंट लागू करत असेल आणि ते जर आपल्या अनुच्छेद 19चे उल्लंघन करत असेल तर तुम्ही अनुच्छेद 32नुसार आणि अनुच्छेद 226 अंतर्गत अन्वये न्यायालयात याचिका दाखल करू शकता आणि ते असे जे अनुच्छेद 19चे उल्लंघन करणारे जे कायदे अस्तित्वात आले आहेत त्या कायद्यांना अवैध ठरवू शकता. थेट शिक्षा नाही आहे, परंतु संबंधित कायद्याअंतर्गत कारवाई होऊ शकते. IPS, BNS अंतर्गत गुन्हे, IT act अंतर्गत दंड, कारवाई, कारावास, पोलीस कारवाई होऊ शकते. 19 काय करतं? थेट तुम्हाला शिक्षा देत नाही, पण त्या 19 कलम 19 व 19 आधारावरती जे काही कायदे बनलेले त्या कायद्याअंतर्गत आपल्याला कारवाई होऊ शकते. जर कुणी या कलमाचं, या आपल्या अधिकारांचं उल्लंघन करत असेल तर जे कायदे बनले त्या कायद्यांअंतर्गत आपल्याला कारवाई होऊ शकतो, दंड होऊ शकतो, कारावास होऊ शकतो. फायदा काय ह्या कलमाचा? तर लोकशाही टिकते, व्यक्ती स्वतंत्र सुरक्षित राहतात, अभिव्यक्तीची मुक्तता मिळते, आर्थिक स्वातंत्र्य मिळते, सामाजिक चळवळींचा विकास होतो, नागरिकांचा आत्मविश्वास वाढतो. आता न्यायालयीन प्रकरण कोणते कोणते आहे? ते AK Gopalan versus State of Madras 1950मधलं हे न्यायालयीन प्रकार आहे. पूर्वी ह्याचा निर्णय काय प्रारंभिक संकुचित दृष्टिकोन होता ह्या कलमाबद्दल, पण नंतर मग 19 आणि 21 हे स्वतंत्र मानले गेले. Maneka Gandhi versus Union of India 1978मधलं हे न्यायालयीन प्रकरण आहे. अनुच्छेद 19 अधिक आणि 21 परस्पर संबंधित आहेत. Procedure must be just, fair and reasonable असावा असा निर्णय दिला. Ramesh Thapar versus State of Madras 1950मधले press स्वातंत्र्य महत्त्वाचे असा निर्णय दिला. सार्वजनिक व्यवस्थेचा चुकीचा वापर निषेध केला. पुढे Kedarnath Singh versus State of Bihar 1962मधला राजद्रोह कायद्याची मर्यादा निश्चित केली या प्रकरणात. पुढे Bennett Coleman versus Union of India वृत्तपत्र स्वातंत्र्याचा विस्तार असा निर्णय दिला. पुढे Saudan Singh versus NDMC 1989मध्ये फेरीवाले व्यवसाय स्वातंत्र्याचा, फेरीवाल्यांना व्यवसाय स्वातंत्र्य आहे असा निर्णय दिला. वाद आणि चर्चा काय आहे, डिबेट्स आणि कॉन्ट्रोवर्शियल काय आहे? तर सोशल मीडिया आणि भाषण स्वातंत्र्य, राजद्रोह कायद्याचा गैरवापर, UAPA, NSA यांचा विस्तार, पत्रकार स्वातंत्र्यावर दबाव, इंटरनेट बंदी, सुधारणा काय करता येईल? तर भाषण स्वातंत्र्याचे स्पष्ट संरक्षण करणे, राजद्रोह कायदा रद्द सुधारणा, डिजिटल अधिकार स्वतंत्रपणे मान्यता, इंटरनेट बंदीवरती न्यायालयीन देखरेख, पोलीस अधिकारांवर नियंत्रण. इतर काय ॲडिशनल पॉईंट्स काय घेता येतील? अनुच्छेद 19 फक्त नागरिकांनाच अधिकार देतो, परदेशांना नाहीत. कंपन्यांना मर्यादित अधिकार आहेत. आपत्कालीन स्थितीत एक आर्टिकल 358 लागू होऊन आपले अधिकार स्थगित होऊ शकतात. ओके, स्थगिती शक्य आहे. तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य बरोबर मौनाचा अधिकार आहे. जसं अभिव्यक्तीचा स्वातंत्र्य आहे तसंच मौन ठेवण्याचा पण अधिकार आहे. निष्कर्ष काय आहे? तर अनुच्छेद 19 हा भारतीय लोकशाहीचा कणा आहे. तो स्वातंत्र्य आणि मर्यादांचा समतोल राखतो आणि नागरिकांना सक्षम करतो. खालील भारतीय संविधान अनुच्छेद 19 संदर्भातील महत्त्वाची न्यायालयीन प्रकरणे आहेत ते पाहूया. आणखी काही इश्यूज आहेत न्यायालयीन प्रकरणे पाहूया. न्यायालयीन प्रकरणे Ramesh Thapar versus State of Madras. यात प्रश्न असा होता की सरकारला सार्वजनिक सुव्यवस्थेच्या नावाखाली वृत्तपत्रावर बंदी घालता येईल का? तर निर्णय देण्यात आला की प्रेस स्वातंत्र्य हे अनुच्छेद 19(1) मध्ये ए मचा भाग आहे. पब्लिक ऑर्डर हा शब्द 1950मध्ये कलम 19(2) मध्ये नव्हता, त्यामुळे बंदी असंवैधानिक ठरली असा निर्णय दिला. महत्त्व काय? तर भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा पाया मजबूत झाला ह्या निर्णयामुळे. Brijbhushan versus State of Delhi 1950. प्रश्न काय होता की पूर्व सेन्सॉरशिप, प्री सेन्सॉरशिप लावणे घटनात्मक आहे का, असा प्रश्न होता. तर निर्णय पूर्व सेन्सॉरशिप ही भाषण स्वातंत्र्यावर घाला आहे. ओके, ती अनुच्छेद 19 याचे उल्लंघन करते. महत्त्व काय? का सरकार मनमानीपणे प्रेसवर नियंत्रण ठेवू शकत नाही असा निर्णय आला. A K. Gopalan versus State of Madras 1950. प्रश्न असा होता ह्या प्रकरणामध्ये की अनुच्छेद 19 आणि 21 एकमेकांशी जोडलेले आहेत का, पूरक आहेत का, संबंध आहे का? तर निर्णय काय की न्यायालयाने सांगितले की 19 आणि 21 स्वतंत्र आहेत. ही संकुचित मांडणी नंतर बदलण्यात आली. महत्त्व आहे की प्रारंभी व्यक्ती स्वातंत्र्यावर मर्यादा असा ह्या न्यायालयीन प्रकरणामध्ये निर्णय दिला आला. Maneka Gandhi versus Union of India 1978मध्ये अत्यंत महत्त्वाचा खटला होता. हा प्रकरण होतं पासपोर्ट. या प्रश्न होता की पासपोर्ट जप्त करणे हे अनुच्छेद 19 व 20चे उल्लंघन आहे का? तर निर्णय देण्यात आला की अनुच्छेद 14, 19 आणि 21 परस्पर संबंधित आहेत. कायद्याची प्रक्रिया न्याय्य, वाजवी आणि उचित असली पाहिजे. महत्त्व काय या निर्णयाचं? तर व्यक्ती स्वातंत्र्याचा अर्थ व्यापक केला आहे या निर्णयाने. Kedarnath Singh versus State of Bihar 1962. प्रश्न काय होता? राजद्रोह, सेडिशन, राजद्रोह कायदा अनुच्छेद 19ला विरोधात आहे का? याचा निर्णय असा दिला, राजद्रोह कायदा वैध आहे पण फक्त हिंसा भडकवणाऱ्या भाषणालाच लागू आहे.
तर हा कायदा फक्त हिंसा भडकवणाऱ्या भाषणालाच लागू आहे. महत्त्व काय? तर सरकारविरोधी टीका ही गुन्हा नाही. जर आपण सरकारविरुद्ध टीका करतो तर ही गुन्हा नाही होत, असा निर्णय दिला. Bennett Coleman versus Union of India 1973मधला हा खटला आहे. ह्या खटल्यात प्रश्न असा होता की वृत्तपत्राच्या पृष्ठसंख्येवर मर्यादा घालणे योग्य आहे का? निर्णय दिला, अप्रत्यक्ष निर्बंध ही अनुच्छेद 19(1)(अ) चे उल्लंघन ठरते. तसेच प्रेस स्वातंत्र्य केवळ मजकुरापुरते मर्यादित नाही. महत्त्व काय? प्रेसच्या आर्थिक स्वातंत्र्याचे संरक्षण करण्यात आले या निर्णयामुळे. सकाळ पेपर वर्सेस युनियन ऑफ इंडिया 1962मधला हा खटला आहे. ह्या खटल्याचा प्रश्न असा होता की वृत्तपत्राच्या किमतीवर सरकारी नियंत्रण ठेवता येईल का? निर्णय असा दिला की किंमत आणि पृष्ठसंख्यांक नियंत्रित करणे म्हणजे प्रेस स्वातंत्र्यावर आघात करण्यासारखा आहे. महत्त्व काय? ते अप्रत्यक्ष सेन्सॉरशिप नाकारली गेली. पुढचा आहे सौदान सिंग वर्सेस NDMC 1989मधला हा खटला आहे. या खटल्यातला प्रश्न असा होता की फेरीवाल्यांना व्यवसाय करण्याचा अधिकार आहे का? तर निर्णय देण्यात आला, फेरीवाला व्यवसाय हा अनुच्छेद 19(1)(g) अंतर्गत सुरक्षित आहे, त्यांना अधिकार आहे, पण वाजवी निर्बंध लागू होऊ शकतात. त्यांना अधिकार आहे, पण काही वाजवी निर्बंध लागू होऊन नियमांचं पालन करून ते करू शकतात. महत्त्व काय? गरीब आणि असंघटित कामगारांचे संरक्षण करण्यात आले. State of Gujarat versus Mirzapur Moti Qureshi 2005मधला खटला आहे हा. प्रश्न असा आहे की व्यवसाय स्वातंत्र्यावर पूर्ण बंदी घालता येईल का? व्यवसाय स्वातंत्र्यावर पूर्ण बंदी घालता येईल का? निर्णय दिला आला की सार्वजनिक हितासाठी वाजवी बंदी शक्य आहे. 19(1)(g) हे पूर्ण स्वतंत्र नाही. महत्त्व काय? महत्त्व काय? ते व्यवसायावर राज्य नियंत्रण मान्य करू शकते. Anuradha Bhasin versus Union of India 2020मधले खटला आहे हा. तर प्रश्न असा होता की इंटरनेट बंद करणे अनुच्छेद 19चे उल्लंघन आहे का? निर्णय दिला, इंटरनेट हा भाषण व व्यवसाय स्वातंत्र्याचा भाग आहे. इंटरनेट बंदी मर्यादित व कारणांसह असली पाहिजे. महत्त्व, डिजिटल अधिकारांना मान्यता मिळाली. Shreya Singhal versus Union of India 2015मधला खटला आहे हा. खटल्याचा प्रश्न असा होता की IT act कलम 66A वैध आहे का? निर्णय दिला की 66 हे असंवैधानिक ठरवले. अस्पष्ट कायदे भाषण स्वातंत्र्याला धोका आहेत. जे अस्पष्ट कायदे आहेत ते भाषण स्वातंत्र्याला धोका देतात, म्हणून हा कलम 66A असंवैधानिक ठरवले आहे. महत्त्व आहे की सोशल मीडिया अभिव्यक्तीचे संरक्षण केले गेले. Himmatlal Shah versus Commissioner of Police 1973. या खटल्याचा प्रश्न असा होता की सरकार सभा घेण्यास पूर्ण बंदी घालू शकते का? निर्णय दिला की सभा स्वतंत्र मूलभूत अधिकार आहेत आणि फक्त नियमन करता येईल, पूर्ण बंदी नाही. महत्त्व, शांततामय आंदोलनाचा अधिकार दिलेला आहे.
ते निष्कर्ष थोडक्यात काय की अनुच्छेद 19 हा स्वातंत्र्य आणि वाजवी निर्बंध दर्शवतो. न्यायालयाने नागरिकांच्या बाजूने उदार अर्थ लावला. ना आधुनिक काळात डिजिटल व अभिव्यक्ती स्वातंत्र्य अधिक महत्त्वाचे आहे असं ठरवलं आहे. तर आज आपण कलम 19, अनुच्छेद आर्टिकल 19 भारतीय संविधान, आपला मूलभूत अधिकारांमधला हे एक महत्त्वाचा कलम आहे. त्या कलमाचा आज आपण सखोल अभ्यास केलेला आहे, समजून घेतलेला आहे. तर हा कलम व्यवस्थितपणे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही वारंवार पहा, जेणेकरून ह्या कलमाबद्दल तुमचं अभ्यास, तुमची माहिती चांगली होईल, मजबूत होईल. आणि तुमच्या इतर मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या अधिकारांचं, आपल्या मूलभूत अधिकारांची माहिती होईल. तर मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.